दादा, विमानतळ करायची गरज नाही, इकडंच लोकांच्या गाड्या रस्त्यावरच लँडिंग होऊन वरचं तिकीट फायनल व्हायची बारी आली. ते तुमच्या विमानतळाची बत्ती लावता कुठं?
गावखेड्यातील विकासाचं भेसूर वास्तव आता मी आपल्याला लोकमतच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी सध्याला बीड नाळवंडी या मुख्य रस्त्यावरती आहे. आपण पाहू शकता हे बीड नाळवंडी रस्त्याचं चित्र आहे. अतिशय या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा रस्ता आहे का नेमकं तल तळ आहे हे आपल्याला समजणार नाही, कारण की आता हा रे रिक्षा आहे, आपण पाहताय हा रिक्षा कसा जातोय, कारण की या ठिकाणी ठिकठिकाणी हा जर इथून तिथून सगळे जे आहेत ते खड्डे पडले तर याच खड्ड्यातून आणि याच त तळेमय झालेल्या रस्त्यातून या ठिकाणी जे ग्रामस्थ आहेत, नाळवंडी असेल, चिंचोली असेल, दहिफळ असेल, जुजगव्हाण असेल, काळेगाव हवेली असेल, या सर्व ग्रामस्थांना अक्षरशः या ठिकाणाहून जात आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणची जे गावं आहेत या गावावरती बीड शहरातील जी भाजी मंडई आहे ती अवलंबून आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दूध उत्पादक शेतकरी आणि भाजीपाला विक्रेते शेतकरी या गावातील आहेत. माझ्यासोबत एक ग्रामस्थ आहेत, जाणारे येणारे जे रहदारी करणारे जे नागरिक आहेत ते माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, खरं पाहिलं तर या रस्त्यावरून तुम्ही जाताय, रस्त्यावरून जाताय असं वाटतंय का वाटतं?
नाही, रस्त्यावरून नाही जात वाटतं, असं वाटतंय की एखाद्या ढावातून जातो, की अक्षरशः एखाद्या लेकरं आम्हाला जर कुठं जायचं असतं हॉस्पिटलला हॉस्पिटलला या कुठं पाहुण्याच्या इथं, तर इथून जाताना आम्ही फ्रेश होऊन येतात, तेव्हा बघावं आमचा अवतार बीडला गेला कसा होतो काय होतो, हे आमच्या बीडच्या आमदारला बी कळायला पाहिजे की इकडच्या लोकांनी किती मतदान दिलं, काय दिलं.
हॉस्पिटलला एखादं
रस्त्यावरून जाता येत आहे तुम्ही, खरं पाहिलं तर रस्त्यात पूर्णपणे खड्डे पडले आहेत, अक्षरशः मोठमोठे ढव साचलेले आहेत पाण्याचे.
स्कॉर्पिओमधून जायचं म्हणलं तर इथून चालताना कोणच्या साईडनी गाडी घ्यावा हेच कळत नाही. इथं कमरा इतकाले खड्डे झालेत, गुडघे इतकाले खड्डे झालेत आणि अशी परिस्थिती एखादी डिलिव्हरीचं पेशंट असलं तर त्या सिव्हिलला हॉस्पिटल न्यायची गरजच नाही, ते ग- ह्या रोडनीच चालता चालता डिलिव्हरी होती. आणि ही दहा वर्षापासून आमची एवढी बेकार कंडिशन आहे की आमच्याकडं ना सरकार आहे ना कुणी मायबाप आहे, काय नाही. गावखेड्यामध्ये विकास नाही, भकास विकास चालू आहे, विकासच नाही म्हणायचं.
मामू काय सांगाल, तुम्ही कोणत्या गावचे आहात, कुठून येतात?
आम्ही धायपळचे आहात आणि ह्या सरकार पळत आम्ही हात टेकलेत, बा चक्रा मारू मारू.
दर
आमचे जे लग्न आहेत, कोणी वारले आहेत, आमच्या इथं जे पाहुणे येणार आहेत लग्नामध्ये त्याला वाटासाठी त्याला लग्न बिडामध्ये ठेवतात आणि जे वारले ते पाहुणे यायला इतकं नाव ठेवतात. इथं कसं यायचं? एस टीसुद्धा चालू नाही, सारे खड्डे, एस टी बंद आहे, रिक्षासुद्धा येत नाही, जायचं कसं? मी गेल्या वर्षी आमच्या माणसासंग पडलो मी ह्या चिखलामध्ये, तरी शासन लक्ष द्यायना. करायचं काय? आमचे लोक र- गावामध्ये राहा राहत होते, ह्या वाटासाठी बिडात जाऊन राहायला लागले. कसं करायचं? शासन म्हणतं फक्त करू. हे गाव काय फक्त काय महाराज आपल्या दुसरीकडे आहे का मा- आपल्या भारताच्या बाहेर आहे काय? लक्ष द्या ना गव्हर्नमेंट. करायचं कसं करायचं सांगा ना तुम्ही. हा, एवढं सरकारला सांगा, आमची विनंती आहे.
आपण पाहता ह्या ज्या संतप्त प्रतिक्रिया आहेत त्या बीड नाळवंडी रस्त्यावर जे चिंचोली गाव असेल, दहिफळ असेल, या गावातील ग्रामस्थांच्या आहेत. आणखीन तरुण ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत. एकूणच आता तू या ठिकाणाहून दररोज येतोय, नेमकं दररोज येताना काय काय अडचणी असतात, एकूण सविस्तर काय सांगशील?
तर हा जो आपण सध्या या रस्त्यावरती उभा आहोत, या रस्त्याचा प्रश्न गेली वीस वर्ष झालं पेंडिंग आहे. किंवा या ठिकाणी ज्या निवडणुका होतात, स्थानिक स्वराज्य संस्थेचा म्हणा किंवा विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्यावेळेस फक्त प्रत्येक येणारा नेता आमच्या गावामधला फक्त एवढाच येतो, घेऊन येतो की उद्याच मी तुमच्या रस्त्याचं काम सुरू करतो किंवा उद्यापासूनच तुमच्या रस्त्याला आम्ही सुरू करणार आहोत. एवढ्या फक्त भूलतापा आमच्या सर्वसामान्य गावकऱ्यांना देतात आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस निवडणुका होऊन जातात त्यावेळेस मात्र या रस्त्याकडे कुणी लक्ष देत नाही. तुम्ही दुसरा मुद्दा घेतला तो विकासाचा. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार असं म्हटले की किंवा अशी घोषणा अजितदादांनी अशी घोषणा केली की आम्ही बीड जिल्ह्यासाठी एक विमानतळ करतोय. दादा, विमानतळ करायची गरज नाही, इकडंच लोकांच्या गाड्या रस्त्यावरच लँडिंग होऊन वरचं तिकीट फायनल व्हायची बारी आली. ते तुमच्या विमानतळाची बत्ती लावता कुठं काय?
दोघं जण वारले, ह्याची पण दखल कोणी घेतलेली नाही. स्वतः आमच्या गावचे कंडक्टर म्हणून.
आणि विशेष म्हणजे सगळ्यात जास्त त्रास आम्हाला या खडी क्रिशरचा आहे.
हा. आणि ह्याच्यामुळं आमच्या लेकराबाळांचं शिक्षण पण व्हाय नाही.
एक एक- ऐका ना, एक.
आपण पाहताय ह्या ज्या संतप्त प्रतिक्रिया आहेत त्या बीडच्या नाळवंडी असेल, दहिफळ असेल, चिंचोली असेल, त्याचबरोबर काळेगाव, जुजगाव या ग्रामस्थांच्या आहेत. या रस्त्यावरून जवळपास सात ते आठ जे खेडेगाव आहेत, वाड्या वस्त्या आहेत त्या जोडलेल्या आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून, जवळपास वीस वर्षांपासून हे जे चित्र आहे आपण पाहू शकता.
शिक्षणाचा प्रश्न पण गंभीर झाला आहे रस्त्यामुळे.
या ठिकाणी अक्षरशः आता जे ग्रामस्थ आहेत, महिला आहेत, मुले आहेत त्या स्कूटीवरती, तो रस्ता अगदी नागमोडीसारखा रस्ता आहे. नागमोडीसारखं त्या ठिकाणी जे दुचा दुचाकी चालक आहे त्याला गाडी चालवावी लागते. एकीकडं विमानतळ आणण्याच्या घोषणा ज्या आहेत त्या पालकमंत्री करतात. या ठिकाणी खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील विमानतळ व्हावं म्हणून या ठिकाणी पत्र दिलेले. मात्र दुसरीकडं त्याच खासदार बजरंग सोनवणेंकडं निवेदन घेऊन ज्यावेळेस ग्रामस्थ जात आहेत त्यावेळेस ते त्यांना अरेरावीची, त्याचबरोबर जे शब्द आहेत ते जे शब्द या ठिकाणी ग्रामस्थांना न पटणारे शब्द आहेत असे शब्द त्यांना वापरून त्या ठिकाणून त्यांना बाजूला काढून दिलं. दुसरीकडे आमदार देखील लक्ष देत नाहीत, मंत्री देखील लक्ष देत नाहीत. यामुळं जे ग्रामस्थ आहेत ते आता संतप्त झालेले आहेत. या रस्त्यामुळं दोघा जणांचे जीव गेल्याचं देखील त्यांनी बोललंय, त्याचबरोबर एक जणाचा मणका देखील गेल्याचं बोललंय. विशेष म्हणजे आपण पाहताय या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्याला हा बीड नाळवंडी रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. रस्ता नाही तर या ठिकाणी तळ्याचं स्वरूप या रस्त्याला आलेलं आहे. आणि एकूणच या ठिकाणाहून जाता येताना या ठिकाणी अक्षर हा पंधरा ते वीस मिनिटाचा रस्ता बीडला येण्यासाठीचा आहे. मात्र या ठिकाणी जवळपास दोन तास या ग्रामस्थांना नाळवंडीहून बीडला येण्यासाठी लागतंय. यामुळं आता ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झाले आहेत आणि या ग्रामस्थांनी आता थेट अजित पवारांना सुनावलंय, तुम्ही विमानतळाच्या गप्पा मारू नका, आम्हाला केवळ हा रस्ता बनवून द्या, अशी देखील संतप्त मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे. त्यामुळं पालकमंत्री असणारे बीडचे अजित पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार या बीड नाळवंडी रस्त्याकडे लक्ष देणार का आणि खड्डेमय रस्त्यापासून या ग्रामस्थांना सुटका मिळणार का, हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद जिरे, लोकमत, बीड.